नमस्कार सर्वांना. शालार्थ पोर्टलमधून आपल्याला आपल्या पगाराची पगार स्लिप कशा प्रकारे डाउनलोड करायची या संदर्भात हा व्हिडिओ आज बनवत आहे. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला क्रोम ब्राउझर हे ओपन करायचे आहे. क्रोम ब्राउझरवरती तुम्ही शालार्थ ही वेबसाईट टाईप केल्यानंतर शालार्थ पोर्टल तुमचं ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला टाकण्यासाठी लॉग इन पेज ओपन होईल. आता युजर I D हा तुमचा दिलेला शालार्थ I D हाच तुमचा युजर I D असतो. शालार्थ I D हाच तुमचा युजर I D आणि पासवर्ड जर तुमच्या तुम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी तुमच्या शालार्थ आय डीने तुमचं लॉग इन करत आहात तर त्यावेळी तुमचा पासवर्ड हा I F M S one two three हा असणार आहे. आणि जर तुम्ही लॉग इन केला असेल आणि समजा तुम्ही पासवर्ड विसरला आहात आणि लॉग इन होत नाही, इनव्हॅलिड होत आहे, तर अशावेळी तुम्हाला तुमच्या डी डी ओ वनवरून तो तुमचा पासवर्ड रिसेट करून घ्यावा लागेल आणि मग रिसेट केल्यानंतर I F M S one two three हा पासवर्ड टाईप करावा लागेल. आता पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला खाली कॅप्चा येतो आणि तो कॅप्चा टाकल्यावर आपण सबमिट बटनला क्लिक करायचं आहे, तेव्हा तुमचं लॉग इन पेज ओपन होईल. थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम असेल तर लॉग इन पेजला वेळ लागेल, नेटवर्क चांगला असेल तर पटकन तुमचं हे पेज ओपन होईल. आता बऱ्याचदा आपण लॉग इन केल्यावर आपल्याला अनेकसे प्रॉब्लेम येतात ह्या साईटला. कधी कधी लवकर पेज ओपन होत नाही, कधी कधी साईट लॉग इन होत नाही. त्यामुळं थोडंसं आपल्याला हिस्ट्री आपली क्लिअर करून, क्रोमची हिस्ट्री क्लिअर करून आपल्याला लॉग इन करता येईल. या ठिकाणी मी पुन्हा एकदा लॉग इन करत आहे.
माझा पुन्हा परत एकदा इनव्हॅलिड असा ऑप्शन आला. मी पुन्हा माझा युजर I D आणि या ठिकाणी पासवर्ड टाकला आहे. आता लॉग इन पेज ओपन झालेले आहे. आता या ठिकाणी आपण लॉग इन केल्यावर सर्वांना प्रत्येक वेळेला, कारण शालार्थ ही साईड अतिशय सुरक्षित अशी साईड असल्याकारणाने प्रत्येक वेळेला आपल्याला या ठिकाणी पासवर्ड नवीन टाका, क्रिएट करा असं सांगते. तुम्हाला तुमचा पासवर्ड जर नवीन क्रिएट करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी ओल्ड पासवर्ड म्हणजे जो आता जुना टाकला तो आणि नवीन पासवर्ड तयार करू शकताय. जर तुम्हाला पासवर्ड तयारच करायचं नाही, आपल्याला डायरेक्ट जायचं आहे, तर या ठिकाणी एक सेटिंग आहे, म्हणजे प्रत्येक वेळा आपल्याला हे पासवर्ड बनवायची गरज नाही. तर या ठिकाणी तुम्हाला वरती होम बटन दिसते, त्या होम बटनला क्लिक केल्यावर तुम्हाला ते पासवर्ड करायची गरज लागणार नाही. आता आपल्याला आपल्या स्वतःचं एक शालार्थचं लॉग इन पेज ओपन झालेलं आहे. या ठिकाणी डाव्या कोपऱ्यामध्ये वर्क लिस्ट आहे. ह्या वर्क लिस्टवरती एम्प्लॉई कॉर्नर, वर्क लिस्टवर क्लिक केल्यावर एम्प्लॉई कॉर्नर या पेजवर गेल्यावर तुम्हाला एम्प्लॉई प्ले पे स्लिप ही ओपन होईल. आता आपल्याला या ठिकाणी माझं नाव आलेलं दिसते आणि आपल्याला या ठिकाणी मंथ आणि इयर असे दोन ऑप्शन दिलेले आहेत. आता मला माझ्या फेब्रुवारी या महिन्याची मला पे स्लिप डाउनलोड करायची आहे. इथं सिलेक्ट दोन हजार पंचवीस आणि मग आपल्याला ती व्ह्यू सॅलरी स्लिप अशा प्रकारे आपली सॅलरी स्लिप ओपन होईल आणि इथे आपल्याला प्रिंट हा ऑप्शन येईल आणि आपण प्रिंट मारून या ठिकाणी आपण त्याचे फेब्रुवारी या ठिकाणी सेव्ह करू. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक महिन्याची आपण सॅलरी स्लिप डाउनलोड करू शकतो. आता मार्च महिना आत्ताच असल्यामुळे मला वाटते पगार बिल आत्ताच जनरेट झाल्यामुळे मार्च महिन्याची स्लिप आपल्याला दिसणार नाही, पण मार्च महिन्याच्या पाठीमागील फेब्रुवारीपासून मागच्या सर्व महिन्यांची आपल्याला पगार स्लिप या ठिकाणी काढता येईल. समजा आता मला जानेवारी महिन्याची पगार स्लिप हवी आहे तर या ठिकाणी व्ह्यू सॅलरी स्लिप आणि इथे प्रिंट हा ऑप्शन आहे, त्या प्रिंट ऑप्शनला क्लिक करून तुम्ही सॅलरी स्लिप डाउनलोड करू शकता. असे प्रत्येक महिन्याची तुम्ही वर्षभराची सुद्धा सॅलरी स्लिप डाउनलोड करून आपला पगार तक्ता तयार करू शकता. धन्यवाद.